पुरेल एवढी वीज या राज्यामध्ये सरप्लस असं हे सरकार म्हणतं ना. मग जर सरप्लस असेल तर मग डीपी आणि रात्री, आता मला सांगा, सरकारनी शेतीचं चोवीस तास वीज दिली आहे, तुमच्याकडे येतं का हो चोवीस तास वीज? आमच्याकडे पण येत नाही. मला वाटलं आमचीच कापून ठेवली आहे सोयीप्रमाणे. पण मला सांगा, कुठल्या गावामध्ये कुठल्या शेतकरी, तुम्ही शेतकरी जात ना सगळे, कुठल्या शेतकऱ्याच्या घरात चोवीस तास वीज असते साती दिवस मला सांगा? कुठेच नाही. म्हणजे सांगण्यासाठी झालं. परवा तर एक बहादूर होता मंत्री यांच्याच सरकारमधला, त्यांनी भाषणात केलं की मी तर वीज कधी, विजेचं बिल माफ झालं तर मी तर कधी भरलंच नाही, असं त्यांनी भाषण केलंय. सत्तेतले लोक असं बोलतात. आणि दुर्दैव आहे की आज सत्तेमधले जे लोक आहेत त्यांनी आपल्या राजकारणाची चेष्टा करून ठेवली. काय भाषणं करतात, एक एक जण काय भाषण करतो. एक म्हणजे ते वैयक्तिक टीकेमध्ये इतके व्यस्त आहेत की महागाई, बेरोजगारी ह्याच्यावर कोणी बोलतच नाही. महागाई या देशाच्या समोरचा सगळ्यात मोठं आव्हान आहे. नेमकं विश्वजीत तुम्हाला माहिती नसेल, स्वप्नालीला घरी झाल्यावर विचार आज की आज सणावारी सगळ्यात महाग काय झालंय तर तेल झालंय. ऐन सणाच्या वेळेस. म्हणजे पुढच्या वेळेस मी तर अनेक वेळा चेष्टेने सांगते, मुलांना चकलीचा फोटो दाखवा, याला चकली म्हणतात, याला करंजी म्हणतात. आमच्या ना लहानपणी हे दिवाळीला करायचं. अशी दुर्दैवाने परिस्थिती झाली आहे. कारण का महागाई झाली आहे का, तर ह्या राज्यात आणि देशात प्रचंड महागाई झाली. आणि नेमकं माझा प्रश्न आहे की बाकी सगळ्या किमती हे कमी करतात, पण मग ऐन सणाच्या तोंडावर तेल कसं काय महाग झालं? सरकार काय करते? कांद्याला दोन पैसे जेव्हा मिळत होते तेव्हा कांद्याला भाव मिळाला नाही. पाकिस्तानचा कांदा जगात जातोय पण महाराष्ट्राचा कांदा परदेशात जाता कामा नये. हा कुठला शहाणपणा मला सांगा. काय विचार करताय? दुधाला भाव, आता पैसे आले का सगळ्यांना? हा, आता वाचलं मी वर्तमानपत्र, दुधाचा भाव सगळे म्हणतायत चाळीस रुपये लिटर शिवाय दूध आता परवडत नाही. आता परिस्थितीमध्ये मी वाचलं काहीतरी सात रुपये द्यायचा निर्णय घेतलाय. किती लोकांना मिळाले देवालाच ठाऊक, नाही मिळाले. ताई म्हणतायत नाही मिळाले. म्हणजे एकीकडे शेतीमधला खर्च वाढलाय. मी तुम्हाला शब्द देते, इथे राहुल गांधींचा फोटो आहे म्हणून आवर्जून तुम्हाला सांगते की इंडिया अलायन्सची जेव्हा लोकसभेची मीटिंग झाली तेव्हा राहुलजींचे मी मनपूर्वक आभार आणि कौतुक करते की त्यांनी एक सूचना केली की आपलं केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर शेतीसाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्याचा जीएसटी शून्यावर आणण्याचा निर्णय आपल्याला घ्यायचा. शून्य.
हे जीएसटी बाकीच्या गोष्टींचा कमी करतं, मग शेतीशीच का तुमची लढाई आहे मला सांगा. या केंद्र सरकारचा शेतकऱ्यांवर काय एवढा राग मला कळत नाही. सोयाबीनला भाव नाही, कपासाला भाव नाही, दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, महागाई इथे गगनाला टेकली. काय स्वस्त झालंय मला सांगा. मध्ये तर त्यांनी फार आग्रह केला की इन्शुरन्स, सगळ्यांना इन्शुरन्स घ्या, मेडिकल इन्शुरन्स द्या. रोज जाहिराती बघतो आम्ही. जाहिराती बघितल्यावर मला कौतुक वाटलं, कारण का त्याच इन्शुरन्सवर त्या जाहिराती ज्या बघितल्या मेडिक्लेमच्या, त्याला जीएसटी अठरा टक्के केला. अठरा. मेडिक्लेमचा शून्यावर असायला पाहिजे, तो अठरा. गंमत वाटते मला या सरकारची. म्हणजे एकतर लोकशाही नाहीच राहिली, जो बोलेल त्याला तर जेलचीच वारी, नाही तर प्रवेश. इधर प्रवेश घ्यायचा भारतीय जनता पक्षात, नाही तर जेलमध्ये जायचं, दुसरा काही मार्गच नाही. आणि ही सगळी परिस्थिती असताना महागाई, बेरोजगारी, प्रचंड बेरोजगारी ह्या राज्यात चालली. किती मुलं शिकून येतात, मुलं शिकून येतात, ती तिथे किती आई असतील किंवा वडील असतील ज्यांनी अर्धी भाकरी खाऊन पोट भरलं असेल, कारण का पोराला शिकवायचं. मी कालच एक जाहिरात बघितली, मला गंमत वाटली त्या जाहिरातीची. आणि त्या जाहिरातीमध्ये असं सांगितलं होतं की मला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले आणि मी हा खूप मोठा व्यवसाय सुरू केला आणि माझ्या घरात खूप पैसे यायला लागले आणि माझ्या मुलांचं शिक्षण मोफत झालं. मला गंमत वाटली की कोणीतरी त्या जाहिरातीतल्या लोकांची मी गाठ घेणार आहे, कारण का माझ्या लोकसभा मतदारसंघात त्या व्यक्तीला घेऊन मी त्याचं व्याख्यान माझ्या प्रत्येक गाववाडी वस्तीवर ठेवणार आहे की तीन हजार रुपयामध्ये त्यांना पैसे आले, त्याच्यातून मोठा व्यवसाय केला, त्यातून यशस्वी झाले आणि त्याच्यातून त्यांचं मोठं शिक्षण झालं. कुठलीही जादूची कांडी आम्हाला तर काय मिळालेली नाही. मी ते जाहिरातीत जे लोक होते त्यांची खरंच गाठ घेणार आहे आणि माझ्याकडचा राऊंड झाला की तुमच्याकडे पाठवते, म्हणजे ह्यांचेही प्रश्न सुटतील. खरं आहे ना, मी इतकी स्वार्थी नाही आहे की फक्त माझ्याच मतदारसंघासाठी करेन. म्हणजे जाहिराती पण करा, पण पटेल अशा तरी करावं. म्हणजे प्रत्येक महिला जी त्याच्यात दिसतीये ती तीन हजार रुपयात यशस्वी होत असेल तर क्रांती आणि त्या मुख्यमंत्र्यांना पहिला हार आणि ओवाळणी मी करीन, असं जर होत असेल या राज्यात. तर नाहीये, जाहिरातीपुरतं हे सगळे कार्यक्रम होतात. मला गंमत वाटते, ह्यांना कार्यक्रमाला पैसे असतात, जाहिरातींना पैसे असतात, पण आमच्या शिक्षकांना पगारवाढ द्यायला पैसे नसतात. हे गमतीचंच आहे बाई. मी काल परवा मुंबईत होते तेव्हा पाच हजार शिक्षक हे चिखलामध्ये खाली बसले होते, त्यांना पगारवाढ हवी होती. त्यांना ह्या डिसेंबरमध्ये देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की तुमच्या सगळ्यांचा मी पगार वाढ करून देईन. एक रुपया वाढलेला नाही.
त्याच्यानंतर तिथे आमच्या अंगणवाडी सेविका बसल्या होत्या, त्यांना पैसे वाढवून मिळणार होते, मिळाले नाही. भटक्या विमुक्त समाजाचे लोक बसले होते, त्यांना काही वाढ मिळालेली नाही. पण ह्यांच्या सोय, आणि मी कुठल्याही विकासाच्या विरोधात नाही. आपल्या पुण्यामध्ये मेट्रो सुरू झाली, आनंद आहे, त्याचं स्वागत आहे. पण मला गंमत अशी वाटते की पळूसला जायला एस टी आहे, पण ती वेळेवर येत नाही, आणि आली तरी मध्ये तरी बंद पडेल. किंवा माझ्याकडे तर भोरला परवा तर काही विचारू नका असं झालं, सगळे एस टीनी चालले होते, पण एस टीमध्ये छत्र्या उघडून बसले होते, कारण का एस टीमध्ये पाणी टप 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 करत होतं. मला वाईट वाटतं तुम्हाला हे सांगता, माझाच लोकसभा मतदारसंघ आहे, मी म्हणून मी माझं उदाहरण देते. अशी परिस्थिती असताना आम्ही नवीन बसेस मागून थकलो. यांच्याकडे पुण्याची एक मेट्रो करण्यासाठी अठरा हजार कोटी रुपये या सरकारकडे आहेत, पण पाचशे कोटी रुपये ह्या राज्यातली एस टी सुधारण्यासाठी नाही, हे आपलं दुर्दैव आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते की विश्वजित कदम जेव्हा मंत्री या दोन महिन्यात होणार आहे, या सगळ्यांच्या वतीने विश्वजित मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही तुमची मेट्रो वगैरे करा, आमचा काही तुमच्या मेट्रोला विरोध नाही, पण आमची एस टी पुढच्या पाच वर्षात सुधारली पाहिजे, ही या सगळ्यांच्या वतीने मी तुमच्या सरकारकडे पहिली विनंती करणार आहे. कारण का एस टी ही सुधारलीच पाहिजे. अहो मुलांचं दुःख, मी अशी जाताना गाडीत मुलं भेटते, काय झालं ताई, अहो पेपर आहे, अहो एस टी आली नाही. दोन दोन तास मुलं उभे असतात, दोन तास एस टी न आल्यामुळे मुलांची आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतात, कारण का पेपरला मुलं पोचत नाही. होतं की नाही तुमच्या भागात तसं? एस टी आली, बंद पडली, रस्त्यात बंद पडली, आलीच नाही एखाद्या दिवशी, रूट्स आवड त्यांना पैसे मिळत नाही म्हणून रूट बंद कर. मला गंमत वाटते, मुंबईत करोडो रुपयाचे रस्ते झाले, आमची एक एस टी सुधारायला काय अडचण आहे? आमच्या एस टी ड्रायव्हरला थोडासा पगार वाढायला काय हरकत आहे? मग म्हणजे हे सरकार नक्की कुणासाठी आहे? मला परवा एका माणसाने विचारलं आणि मी मलाही आश्चर्य वाटलं, त्यांनी मला सांगितलं ताई हे मुंबईच्या ना रस्त्यांची खूप जाहिरात करतात, त्या समृद्धी मार्गाची पण खूप जाहिरात करतात, किती टक्के या राज्यातले लोक त्या समृद्धी मार्गावर जातात किंवा त्या मुंबईच्या मोठ्या मोठ्या हजारो करोडोच्या रस्त्यावर जातात? मुंबईमधल्या त्या लोकल ट्रेनमध्ये करोडो लोक फिरतात, त्यांच्या आयुष्यात कुठला मोठा बदल झाला हे मला कोणीतरी सांगावं. समृद्धी मार्गावर तासन तास एक गाडी पण समोरून जात नाही, बरोबर आहे? म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही ते रस्ते बांधले. आणि पुढच्या वर्षीपासून एक गोष्ट सांगते जी विश्वजितना माहितीच असेल की समृद्धी महामार्ग आजपर्यंत कमी पैशात आहे, पुढच्या वर्षीपासून तो प्रॉफिटमध्ये नाही आला तर महाराष्ट्र सरकारला करोडो रुपये दर महिन्याला त्यांना देवा द्यायला लागणार आहेत. तर ते पैसे कुठून येणार आहेत?
कसं झालं या सरकारचं, जेवायला लागतं भाकरी आणि भाजी, आणि यांनी मोदक येऊन वाढलाय सगळ्यांना. हे मोठे रस्त्यांचा मला अजिबात विरोध नाही, जरूर मोठे रस्ते करा, पण त्या रस्त्यांच्या बरोबरीने शाळा अंगणवाडी ही प्रत्येक गाव वाडी वस्तीपर्यंत पोचली पाहिजे, एस टी पोचली पाहिजे. ज्या महात्मा गांधींनी सांगितलं की शहरांकडे वळू नका, चला गावांमध्ये जा, माणूस गावात कसा जाईल? जर तिथे आयुष्यात चांगले बदल नाही झाले, त्या सरपंचाला संधी नाही मिळाली, सरपंचाला ताकद नाही मिळाली, गाव सुधारण्यासाठी पैसे मिळाले नाही, गावातली अंगणवाडी चालली नाही, तर गावाकडे कोण जाणार? त्याच्यामुळे आपल्याला हा मोठा बदल करायला आहे. आपलं सरकार आल्यानंतर ह्या राज्यातल्या प्रत्येक तो उपक्रम मी माझ्या मतदारसंघात केलाय, विश्वजीत आपण केलाय का नाही मला माहिती नाही, हा प्रश्न मी तुम्हाला खरं आधी विचारायला हवा होता भाषणाला उठायच्या आधी, पण बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक अंगणवाडीमध्ये आम्ही पाणी आणि विजेचं कनेक्शन घेतलेलं आहे. अशी एकही अंगणवाडी नाही जिथे पाणी आणि विजेचं कनेक्शन नाही. आता ही खूप चांगली गोष्ट आहे, पण गंमत अशी झाली आता की वीज भरायला सरकारकडे पैसे नाहीत, ते आम्हाला विजेचं बिल पाठवतात. अंगणवाडी आहे, विजेचं कनेक्शन आहे, पाणी आहे, बिल्डिंग चांगली, आत खेळणी खूप आहेत, पण आतमध्ये लाईट लागत नाही, कारण का पंधराव्या वित्त आयोगातून ते पैसे त्याच्यात पुरत नाहीत. आता एक नवीन खूळ यांनी काढला आता की सगळं सोलर करायचं. करा, कुसुम का काहीतरी नावाची योजना आहे, तुमच्यापर्यंत आलीच असेल कुसुम योजना. माझा त्याला विरोध नाही, पण कुसुमचे पैसे हे कोण भरणार आहे? प्रत्येक अंगणवाडीला ते पैसे कुठल्या स्कीममधून येणार आहेत? तुमच्या कुणाकडे आली आहे का ती अंगणवाडीला कुसुम स्कीम? कुठेच नाही आलेली. बघा, आता त्यांनी स्कीम अशी काढली आहे की प्रत्येक गावाला छोटीशी जी गावाची जागा असेल त्याच्यात सोलरची स्कीम करायची. म्हणजे हे सगळं कागदावरच आहे. आम्ही ऐकलेली भाषणं आहेत मोठी मोठी, आम्हाला तर सवय झाली दिल्लीमध्ये क्रांतिकारी भाषणं करतात तिकडे, होत तर काही नाही इकडे. पण कुसुम नावाची स्कीम आहे, त्याच्यामध्ये गावातलं जे गावाची जी जमीन असते त्या गावठाणामध्ये छोटं सोलर प्लांट लावायचं आणि त्या सोलर प्लांटमधून तुम्हाला गावात जी वीज लागेल ती मिळेल आणि जी उरलेली असेल ती ते ग्रीडमध्ये विकता येईल वगैरे वगैरे वगैरे. सूचना खूप चांगली आहे, इच्छाही चांगली आहे, सगळ्यांना सोलरचं सगळं करायचं आहे, पण त्या सोलर प्लांट लावण्यासाठी जे पैसे येणार आहेत ते कोणी भरायचे?
पंधराव्या वित्त आयोगामध्ये तुम्हाला किती पैसे मिळाले प्रत्येकाला, त्याच्यासाठी गावामध्ये किती मोठा विकास झाला. आता विश्वजीत मंत्री काही वर्ष राहून गेले, त्याच्यामुळे कदाचित तुमच्या भागात ते पैसे आले असतील. त्यांनी पाठपुरावा करून प्रत्येक गाव वाडी वस्तीपर्यंत अनेक विकासाची कामं केली असतील. पण आज आपण जेव्हा प्रशासनात असतो, सत्तेमध्ये असतो, तेव्हा हे जे आयोग होतात, पंधरावा वित्त आयोग, आता सोळाव्याची सुरुवात कामाची दिल्लीत झालेली आहे, त्याचा उपयोग हा शेवटच्या माणसापर्यंत खरंच होतोय का नाही याचा खूप गांभीर्याने आपण विचार केला पाहिजे. आणि मी तुम्हाला विनंती करीन विश्वजीत की ह्या कार्यक्रमानंतर तुम्ही इथल्या प्रत्येक सरपंचाला विचारलं पाहिजे की त्यांना काय आपल्याकडून अपेक्षित आहे, की तुम्हाला काम करताना काय अडथळे येतात. पंचायत राजमध्ये तुमच्या हातात सत्ता आहे, त्या सत्तेमध्ये तुम्हाला काय अडथळे येतात. एखादा उपक्रम खूप चांगला होऊन जातो. आर आर पाटलांकडे जेव्हा डिपार्टमेंट होतं तेव्हा आर आरनी खूप चांगल्या तंटामुक्ती योजना किंवा स्वच्छता, आज स्वच्छता भारतामध्ये होते, नक्की कुठे झाली आहे मला माहिती नाही, पण त्याच्यावर जाहिराती तर खूप झाल्या. तो कार्यक्रम पहिला कोणी केला, काय म्हणायचे, स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत अभियान करून सगळ्यांनी झाडू मारली तेव्हा या देशामध्ये, मी पण मारली, कारण का देश स्वच्छ होत आहे. सरकार कुणाचंही असू दे, होणार असेल तर आनंदच आहे, रोगराई कमी होते. तर ही परिस्थिती असताना जेव्हा पहिल्यांदा भारत कचरा मुक्त करायचा निर्णय माननीय प्रधानमंत्र्यांनी केला, तेव्हा मी जेव्हा जेव्हा भाषण करते तेव्हा सांगते की हा उपक्रम आत्ता या भारतीय जनता पक्षाने सुरू केला. पंचवीस वर्षापूर्वी सांगली आणि महाराष्ट्राचे सुपुत्र कैलासवासी आर आर पाटलांनी गाडगे बाबांच्या नावाने स्वच्छतेचा अभियानाचा उपक्रम सुरू केला. तंटामुक्ती, ही तंटामुक्ती ही खूप महत्वाचा कार्यक्रम. अनेक वेळा गावांमध्ये कामं का अडकतात, कोणीतरी दोघांमध्ये भांडणं होत राहतात, आलेला निधी येत नाही, वेळ निघून जाते आणि काम आपलं राहून जातं. अशी अनेक उदाहरणं आहेत. पण एक आदर्श गाव आणि पतंगरावजींचं सगळ्यात मोठं योगदान मी तुम्हाला सांगते, जेव्हा आम्ही कोणी पर्यावरणावर भाषण करत नव्हतो, सगळ्यात ह्या राज्यामध्ये झाडं लावण्याचं सगळ्यात उत्तम काम कोणी केलं असेल तर ते कैलासवासी पतंगराव कदम साहेबांनी केलंय, हे आपण अनुभवलेलं आहे, तुम्ही तुमच्या भागात पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे माझी प्रत्येक इथे उपस्थित प्रत्येक व्यक्तीला विनंती राहील की इथून गेल्यानंतर तुम्ही झाडं लावायचा एक मोठा, आणि नुसतं लावायचा नाही, ती जगवायचा आणि टिकवायचा उपक्रम आपल्याला करावा लागेल. कारण यावर्षी पाऊस चांगला झालाय. मागच्या वर्षीची परिस्थिती आठवते ना? माझ्याकडे उजनीचं धरण म्हणजे आमच्याकडचा सगळ्यात मोठा समुद्र आहे. उजनीच्या धरणात मागच्या वर्षी मी पूर्ण माझी गाडी फिरवली आहे. गाडी माझ्या अंगावर काटा येतो हे भाषण करताना. माझी गाडी वन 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 त्या उजनीच्या धरणात फिरत होती आणि आमच्याकडे तिथे एक मंदिर आहे, तिथलं सगळं पाणी संपल्यावर ते मंदिर दिसतं. त्या मंदिरात जाणं म्हणजे जड अंतःकरणाने जाते. याचं कारण असं, ते मंदिर अप्रतिम आहे, पण ते मंदिराचा कळस दिसायला लागला म्हणजे समजायचं की पाणी कमी व्हायला लागलं. आणि तिथे मंदिरात गेलं की समजायचं की दुष्काळाची परिस्थिती आली, सावट आपल्यावर आलं. त्यामुळे ते जेव्हा मंदिर पाण्यात असतं तेव्हा रामकृष्ण हरी, आम्ही आनंदात असतो. आपण म्हणतो ना देव पाण्यात घालून ठेवा, तसं आम्ही देव पाण्यात घालून ठेवलंय उजनीत. पण ह्या वर्षी पाऊस चांगला झालाय, सगळीकडेच चांगला पाऊस आहे, त्याच्यामुळे ह्या वर्षी झाडांचा उपक्रम आपल्याला जरूर घेता येईल आणि करता येईल. आता पुढचं वर्ष कसं जाईल हे मला तुम्हाला सांगता येणार नाही, पण ह्या वर्षी चांगली झाडं लावून चांगला उपक्रम जर तुम्ही करू शकला, कारण का सरपंचाचं काम खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक मूल शिक्षणात व्यवस्थित जातंय का, अंगणवाडी व्यवस्थित चालली आहे का नाही, पोषण आहार चांगला आहे. कालच मला असं वाटतं प्रणितीताई किंवा वर्षाताई दोघींपैकी एकच काल टीव्हीवर होत्या आणि त्या दोघींपैकी एकीचं दोघी टीव्हीवर काल होत्या, त्याच्या एकीनी मला वाटतं प्रणितीच काल बोलली आहे की हा जो पोषण आहार असतो त्या पोषण आहारमध्ये किडे आणि चांगला दर्जा नाही आहे. माझी इथे बसलेल्या प्रत्येक सरपंचाला विनंती असेल की तीन चार गोष्टींमध्ये तुम्ही लक्ष घाला. एक तर अंगणवाडी आणि शाळेमध्ये उत्तम दर्जाचं जेवणच असलं पाहिजे. जर सरकारकडून येणारं धान्य खराब आलं तर तुम्ही तिथे रान पेटवलं पाहिजे. तुमच्या लोकप्रतिनिधीला सांगितलं पाहिजे की विश्वजित दादा तुम्ही आम्हाला प्रिय आहात, पण आम्हाला हे चालणार नाही, तुम्ही आवाज उठवा. हे आपलं मूल आहे, हे प्रत्येक मूल हे आपलं आहे, त्याला वाईट दर्जाचं अन्न येता कामा नये. हे खूप महत्त्वाचा उपक्रम आणि तुमचा मतदारसंघ विश्वजित हा कुपोषण मुक्त झाला पाहिजे, हे काम तुम्ही तुमच्या सरपंचांना दिलं पाहिजे. हा प्रोजेक्टच असला पाहिजे, कारण का प्रचंड पैसा सरकार याच्यावर खर्च करतं. राजकीय भाषणं होत राहतील, इलेक्शन होत राहतील, जर अशीच मुलं कुपोषित राहिली, शिक्षणाचा दर्जा नाही मिळाला तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही विश्वजित. आणि राजकारण म्हणजे फक्त तुम्ही काय बोलला मी काय बोलले नसतं. लोकांच्या सत्ता सत्ता काय असते मला सांगा. सत्ता हे फक्त एक माध्यम आहे तुमच्या आयुष्यात चांगला बदल घडवण्यासाठी. त्याच्यामुळे प्रत्येक सरपंच इथे जो बसलाय, खूप मोठी संधी आहे तुम्हाला लोकांच्या आणि तुमच्या गावाच्या आयुष्यात एक बदल घडवण्यासाठी. करा ना तुमचं गाव कुपोषण मुक्त. का नाही तुम्ही करू शकत? करू शकता तुम्ही, सगळी साधनं आहेत.
सोलरच्या मध्ये काही फॉलोअप करून प्रत्येक अंगणवाडी सोलर करू शकतो का, तर प्रयत्न आपण करू शकतो. गाव स्वच्छ ठेवू शकता का, ठेवू शकतो. आणखीन एक आपल्याला विनंती करीन, जी माझ्या मतदारसंघात दौंडमध्ये ती घटना झाली आहे आणि ह्याच्यात जिथे जिथे शाळा आहेत तुम्ही हा लक्ष घालायला पाहिजे. म्हणजे मी खूप जड अंतःकरणातून ही गोष्ट बोलतेय, मला खूप वाईटही वाटतंय तुम्हाला हे उदाहरण द्यावं लागतंय, पण महिलांची सुरक्षितता हा एक खूप महत्त्वाचा विषय. दौंड तालुक्यामध्ये विश्वजित माझ्या स्वतःच्या मतदारसंघात एक शाळा होती आणि हे दुर्दैव आहे, मला तुम्हाला सांगावं लागतंय, पण कोणीतरी याला बोललं पाहिजे. जरी ती माझ्याकडची चूक असेल तर ती मी कबूल करून तुम्हाला सांगते की या घटना होतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण एक शिक्षक गेले नऊ वर्ष, नऊ तिथे सातत्याने मुलीवर अन्याय करतो. नऊ वर्ष झाली. आमच्या कुणाच्या ध्यानी मनी नाही, आम्हाला कोणी सांगितलं नाही. एक मुलगी नऊ वर्षानंतर, म्हणजे हे नऊ वर्ष सातत्याने माझ्या मतदारसंघात दौंडमध्ये चाललं. अनेक, आणि वर्षाला एक नाही, वीस तीस मुलींवर अन्याय होता, पण कुणामध्ये हिंमत झाली नाही. आली मुख्य प्राध्यापकाकडे ती कंप्लेंट की म्हणायचे अरे बोलून घ्या पालकांना, पालक यायचे, तिथे काहीतरी चर्चा व्हायची, कोणी बोलवायचं नाही, शेवटी मुलगी आहे, उद्या लग्न करायचंय, विषय नको, विषय संपवून टाकूया. असं करत करत नऊ वर्ष हा शिक्षक अनेक मुलींवर अत्याचार करत होता. विचार करा तुम्ही. त्याच्यानंतर एका मुलीने घरी जाऊन सांगितलं, वडिलांनी हिंमत करून आले शाळेत, शाळा ऐकेना, त्यांनी पण सांगितलं आपण मार्ग काढू. काय त्या व्यक्तीला वाटलं आपल्याला कळत नाही. पोलीस स्टेशनला गेला, तो विषय माझ्याकडे आला. तिथून मला पहिल्यांदा नऊ वर्षांनी कळलं की या शाळेमध्ये अशी घाणेरडी गलिच्छ घटना होते. आता त्या शिक्षकाला अटक झाली. त्याच्यानंतर मी पुन्हा पुन्हा म्हणते की मी जड अंतकरणातून सांगते, माझ्याकडे पन्नास ते शंभर मुलींचा डेटा आलाय की ताई ह्यांनी हिला पण केलं, हिला पण केलं, हिला पण केलं. विचार करा, काही मुली अशा आहेत ज्यांची शाळा सोडून तिथून लग्न झाली आहेत, त्या परत येऊन शाळेला भेटून गेल्या की हा अन्याय आमच्यावर झालाय, पण कुणाला हिंमत नाही झाली ते बोलायची. माझी विनंती राहील इथल्या प्रत्येक शिक्षकाला आणि सरपंचाला की तुमच्या गावामध्ये कुठल्याही महाराष्ट्रातल्या लेकीवर अन्याय होता कामा नये, ही नैतिक जबाबदारी तुमच्या प्रत्येकावर आहे. माझ्याकडे ही आठ वर्ष चूक झाली, तुम्ही ही चूक करू नका. आधार द्या लोकांना.
त्या कुटुंबाला मी भेटलेच नाही ज्या मुलीने कंप्लेंट केली, कारण का मी तिच्या घरी गेले असते तर जगाला कळलं असतं की ती मुलगी कोण आहे. उद्या त्या लेकीचं लग्न करायचं आपल्याला, तिचं नावही विचारलं नाही, कारण का मला नकोच येतो एक कुठला तरी हळवा क्षण असेल, मी कदाचित बोलून जाईन कुणाला तरी ते. त्यामुळे आजपर्यंत त्या दौंड तालुक्यातल्या ज्या मुलीच्या आई वडिलांनी कंप्लेंट केली मी त्यांना ओळखत देखील नाही आणि मला त्यांना भेटायची इच्छा नाही. पण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आणि शिरूरला मी आणि अमोलदादांनी निर्णय घेतलाय की काहीही सहन करू, पण ह्या राज्यातल्या कुठल्याही लेकीवर अन्याय हा आम्ही सहन करणार नाही. राजकीय एक वेळ आम्ही कितीही अडचण आली तरी मग राजकीय ही किंमत मोजू, पण सत्यमेव जयते. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता, हे लक्षात ठेवा. आयुष्य हा अवघड असतो आणि मला माहिती आहे संघर्ष फक्त मी एकटीने नाही केलाय, विश्वजितनेही केलाय. आम्हाला सगळ्यांना त्यांनी त्रास द्यायचा प्रयत्न केला, पण मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की विश्वजित आधी मंत्री होऊ शकत होते. मला माहिती आहे की त्यांना काय काय सांगण्यात आलं, काय काय संघर्ष त्यांनी केलाय, पण वडिलांचा वैचारिक वारसा हा विश्वजितने सोडला नाही, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण का मोठे मोठे तुम्ही बघताय गेल्या काही महिन्या वर्षामध्ये काय काय झालं, अनेक दिग्गज काही त्यांचे प्रश्न असतील, आपल्याला योग्य अयोग्य ह्याच्यात पडायचं नाहीये, पण राजकारण आणि समाजकारण, तुम्ही सांगलीचे आहात, सांगलीच्या लोकांकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत. अरे माझे महाराष्ट्राचे बॉसच सांगलीचे आहेत, माननीय जयंत पाटील. माझं तिकीट ते ठरवतात, त्याच्यामुळे त्यांचं नाव घेतल्याशिवाय माझं भाषण संपणार नाही. पण.